नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सोळाव्या हप्त्याचे नियोजन आता अखेर सुरू झालेलं आहे. फेब्रुवारीमध्ये वितरणाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. फेब्रुवारीमध्ये कोणत्या तारखेला ते आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा पुढील हप्ता फेब्रुवारीमध्ये शेवटच्या आठवड्यात येणार आहे. केंद्र सरकारकडे पुढील हप्त्यासाठी राज्य शासनाने या यादीसुद्धा सादर केली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही दोन हजार अठरापासून राबवण्यास सुरुवात केली. दोन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या कुटुंबासाठी दोन हजार रुपये प्रति हप्ता शेतकऱ्यांना दिला जाईल. या योजनेअंतर्गत योजना लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना बँकेशी आधार कार्ड कनेक्ट करणे खूप आवश्यक ठरणार आहे. किसान योजनेसाठी तीन लाखावर शेतकऱ्यांचे के वाय सी असून झाले नाही. त्या दरम्यान राज्यातील एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत शहाऐंशी पॉईंट नाईन नव्याण्णव लाख शेतकऱ्यांनी लाभार्थी यादी करण्यात आलेली आहे असून ती केंद्र सरकारला पाठवण्यात आली आहे. पी एम किसान योजनेचा सोळावा हा फेब्रुवारी अखेरीस पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आपल्या महाराष्ट्रात तीन लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण न केल्यामुळे या शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर जो लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट नसेल केली ती तुम्ही करून घ्या आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.